राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोडवरील साई माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संतोष गीते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि एम्स हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन डॉक्टर अब्बास मोय्यादी हे साई माऊली हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी पूर्णवेळ म्हणजेच 24 तास उपलब्ध होणार असल्यामुळं सोमवारी त्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. डॉक्टर संतोष गीते यांच्या वाढदिवसानिमित्तानं अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दोनही डॉक्टरांचं स्वागत केलंय. दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर मंचावरील मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. साई माऊली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी अद्ययावत सुविधा उपलब्ध असून यामध्ये ICU, general ward, special ward, special room आणि अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर यांचा समावेश आहे. हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध असून शासकीय योजना देखील उपलब्ध करून दिल्या गेल्यात, तर रुग्णांवर सवलतीच्या दरामध्ये उपचार होणार आहेत. अहिल्यानगरमधील रुग्णांना न्यूरो संबंधित उपचारासाठी पुणे किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये जाण्याची गरज आता भासणार नाही, कारण न्यूरोसर्जन 24 तास साई माऊली हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेत. त्यामुळं गरजू रुग्णांनी हॉस्पिटलला भेट द्यावी असं आवाहन संचालक डॉक्टर संतोष गीते यांनी केलंय.
मी डॉक्टर गीते, साई माऊली हॉस्पिटल संचालक. आमचं हॉस्पिटल पाईपलाईन रोड येथे स्थित असून 75 बेडचं हे जे हॉस्पिटल आहे हे मल्टीस्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी ब्रांचेसमध्ये आपल्याला नगरकरांना सेवा देत आहे. नगर हे एक खूप मोठा जिल्हा असून त्यामध्ये 15 ते 20 तालुक्याचा, बाहेरच्या काही जिल्ह्यातील तालुक्यांचा सुद्धा समावेश आपल्या इकडे पेशंट हे आपल्याकडे रेफर केले जातात. सर्वात मोठा जिल्हा असल्याने सर्वात जास्त सर्वाधिक पेशंट्स नगर जिल्ह्यात ड्रेन होत असल्यामुळे आपल्याला एक न्यूरोसर्जन हा एक कायमच गरजेची गोष्ट असते. त्यामुळेच आमच्या हॉस्पिटलमध्ये एक ॲडव्हान्स्ड एंडोस्कोपिक आणि मायक्रोस्कोपिक सर्जरी करणारे एम्स येथील प्रशिक्षित डॉक्टर अब्बास मोय्यदी हे 2 दिवसापासून रुजू झालेले आहेत. तर आज त्यांचा आम्ही एक welcome ceremony ठेवला होता. आमच्या हॉस्पिटलमध्ये 20 बेडचा एक ICU, 10 बेडचा एक दुसरा ICU, general ward, 10 बेडचा एक जनरल वॉर्ड, 12 बेडचा 12 रूम्सचा एक स्पेशल वॉर्ड, स्पेशल रूमचा वॉर्ड, आणि त्याचबरोबर 4 रूमचा आणखी एक स्पेशल रूमचा वॉर्ड, त्याचबरोबर NICU, PICU आणि 2 अद्ययावत ऑपरेशन थिएटर्स, कॅथलॅब म्हणजे ज्यामध्ये अँजिओप्लास्टी केली जाते ते सर्व सुविधा आणि CT scan आणि सोनोग्राफी 2D echo हे सर्व सुविधा, TMT ह्या सर्व सुविधा आमच्या हॉस्पिटलमध्ये 24 तास कार्यरत असतात. त्याचबरोबर अद्ययावत लॅब आणि 24 तास मेडिकल फॅसिलिटी, आपल्याला औषधासाठी जो केंद्र आहे ते 24 तास चालू असतं. आणि ह्या सर्व गोष्टींचं एकत्रितपणे जो फॅमिली आहे ते म्हणजे साई माऊली फॅमिली. हे सर्व ग्रुप 50 ते 70 लोक इथं अहोरात्र काम करत असतात आणि सेवा देत असतात. त्याचा एक प्रमुख किंवा टीम कॅप्टन म्हणून मी आज हे अनाऊन्स करू इच्छितो की आम्ही सर्व लोक सर्व रुग्णांची नगर जिल्ह्यातली सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि त्यांना कोणत्याही ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत त्यामध्ये बसून त्यांना अतिरिक्त खर्चाचा दबाव त्यांच्यावर येऊ नये असे प्रयत्न करू आणि कमीत कमी खर्चात आणि जास्तीत जास्त स्कीमचा वापर करून पेशंटला सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
माझं नाव डॉक्टर अब्बास मोयदी आहे. मी एक न्यूरोसर्जन आहे, म्हणजे MBBS, MS general surgery आणि त्याच्यानंतर MCH neurosurgery, AIIMS, All India Institute of Medical Science, Raipur, त्याच्याकडनं माझं मी न्यूरोसर्जरी शिक्षण घेतलेलं आहे. आता मी अहिल्यानगर इथे साई माऊली हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथे जॉईन झालेलो आहे आणि आम्ही इथे न्यूरोसर्जरीचा सगळं प्रोसिजर, म्हणजे मेंदू आणि स्पाईन दोघांचं प्रोसिजर सुरू करणार आहे. त्याच्यात स्ट्रोक, मिरगी, लकवा का आणखी ब्रेन ट्युमर्स, ट्रॉमा, डोक्याला मार, स्पायनल ट्युमर्स हे सगळे आम्ही त्याचं ट्रीटमेंट, इंटरव्हेन्शन आम्ही सुरू करणार आहे. साई माऊली हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला न्यूरोसर्जरी फुल टाईम आता सुविधा उपलब्ध आहे आणि आम्ही पेशंटचं चांगलं करून त्याला डिस्चार्ज करू हेच आमची अपेक्षा आहे. आणि आज आमचे डायरेक्टर, हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर संतोष सरांचं, संतोष सर गीते यांचं वाढदिवस पण आहे. त्याला हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि आम्ही असं आमचं अपेक्षा आहे की त्यांचा पूर्ण आता वर्ष चांगला होईल आणि त्याला भरपूर भरपूर शुभेच्छा.
या कार्यक्रमाला neurosurgeon doctor Abbas Moyadi, doctor Tukaram, doctor Ganesh Gite, doctor Varsha Karad, doctor Jayashree Tonde, doctor Mangesh Raut, doctor Manoj Ghuge, doctor Kiran Tupe, Laxman Maharaj Karad, hospital प्रशासक अधिकारी युनुस टेंगे, जय हिंद फाउंडेशन संघटनेचे अध्यक्ष शिवाजी पालवे, त्रिदल सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन बाळासाहेब आंधळे, आजी माजी सैनिक, रुग्णांचे नातेवाईक आणि हॉस्पिटल स्टाफ मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.